नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज आहे आपण घरी. तर आज म्हटलं थोडंसं जरा हलकं फुलकं बनवूया. आपलं फ्रीज बंद आहे म्हणून जास्त काय मच्छी आणत नाही. ताजी ताजी मच्छी घेऊन येते मी. आता म्हणसान हे मच्छी हो का मी आणली बघा. एकटीला कितीक लागते? एक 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 अलग अलग स्वाद घेण्यासाठी अलग अलग मच्छी घेऊन आली. आता तुम्ही म्हणता एवढी कि किती रुपयाची आणली, काय झालं हे पण तुम्हाला सांगते. एका मावशीकडे होती मच्छी. हे दोन बांगडे, एक पापलेट आणि एक ही गोटा का बोटा आहे बघा, ही साप मच्छी, काय नाव मला माहीत नाही मच्छीचं नाव. ती म्हटली अलग अलग मच्छी घेते का गं बाई? मग म्हटलं हो घेते की गं ताई. मग त्याचं पैसे पण कसं आहे ते मला नाही कळणार, तू अलग अलग घेशील तर. तर ती म्हणे नाही तुला द्यायचे तेवढं दे. म्हणजे ठीक आहे सांगा तुम्ही सांगा. तर मला म्हटले दे शंभर रुपये. मी म्हणलं मावशे शंभर रुपये म्हणलं बाई बरं भेटन का गं बाई, कमी करून दे की गं. तर म्हणजे ठीक आहे चल म्हणजे साठ रुपये दे. मी म्हणलं हो तुझं राहून दे माझं राहून दे, पन्नास रुपयामध्ये दे. मग तिने बाय म्हणजे अच्छा ठीक आहे घे बाय म्हणली. मग मी पन्नास रुपयामध्ये दोन बांगडे बघा ताजं ताजं नुसतं हे बघा, हे बांगडा, हे दोन बांगडं आणि एक पापलेट आणि एक ही बघा ही मच्छी एवढीशी घेऊन मी पन्नास रुपयाची आणली. आणि मस्तपैकी बनवावं म्हटलं, छानसं बनवावं आणि खावावं. आणि उद्या मग आपण जाऊया बाकीची कामं करायला. आता मस्तपैकी खाते बघा ना, ताजं ताजं आहे पापलेट बघा. पापलेटमध्ये काय म्हणते त्याला बघू शकता तुम्ही, एकदम ताजा ताजा मच्छी आहे. हे बघा ह्याचं ह्याचं खवलं बघितलं ना, हे बघा रक्तांचं रक्त का एकदम ताजा. हे बघा, म्हणून माझं घरी विकायचं आहे, घ्यायचं असेल तर सांगा कोणाला, ठीक आहे. हे घर विकायचं आहे, रोड टचिंगला घर आहे हो का, लाल जत आहे हो का, लाल जत खवलं हो का, का बघितलं का. हे पापलेट आहे हो का. आता ह्याला मी असं साफ करणार बघा तुमच्या देखताच हो का, ह्याला हे बघा असं, हे बघा असंच काढून टाकणार का, रक्त किती नाही का ते हो का, अंडी पण आहे त्याच्यामध्ये माहिती आहे का. म्हणून तुम्हाला सांगते घ्यायचं असं माझं घर तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा ह्याला आता मी साफ पण करते. हे बघा, हे बघा कसा कापला ह्याला मच्छीला मी, किती स्टाईलमध्ये केला का नाही बघा बरं. आता ह्याला कसं हे असं करते आणि हे असं करते, हे बघू शकता तुम्ही हो का. हे बघा एकदम ताजा मच्छी आहे, धुवून घेते. आता ह्याला पण तसाच कापते मी हो का, असं करून कापते हो का, ठीक आहे. हे असं करून कापते, हे बघा, हे बघा हे असं करून कापते, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्तपैकी ताजा तवा हे बांगडा आहे, बघू शकता. हे बघा, हे बघू शकता, हे बघा हे काढते मी आणि चांगलं धुवून घेते. ह्याला पण चांगलं खवलं आहे, हे काढून घेते खवल्याचं. हे बघू शकता तुम्ही. हे बघा हे असं काढायचा, हा गोरवा मच्छा म्हणतात त्याला. ही मच्छी लई भारी आहे म्हणतात, तर बनवून खाऊया, सगळ्या मच्छीचा स्वाद घेऊया. तर एक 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 मच्छी म्हणून त्याच्यासाठी एक एक अलग अलग मच्छी होती हो का. असं खवलं काढून ह्याला साफ करून धुवून घेऊ घेऊया, ठीक आहे. हे बघा, हे बघितलं का, असं खवलं काढतात ते. हे बघा बघा एकदम ताजा मच्छी आहे, एकदम बोटीत आल्यागत. हे बघा, आता तुम्ही म्हणता हे घर का विकते, तर भावानं खरं सांगते, मला घर विकायचं आहे म्हणजे विकायचं आहे. आणि कोणी मोरा घालत बसू नका, घर विकू नको काय नको, जे तो आपलं आपलं हे करतोय, नाही तर मग तुम्हाला मी सांगणार नाही, जे बी आपलं गुपचूप गुपचूप काम करेल. पण तुम्ही माझी फॅमिली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते घर विकायचं. तुम्ही उद्या माझं घर विकल्यानंतर म्हणता ना, स्मिता मला का नाही बोलली, मला घ्यायचं होतं ग, असं तसं. घरी लक्ष्मी आहे का हे घर, हे घर लय लक्ष्मी आहे. मला कसं आहे, मला मोठं घर घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे मला घर विकायचं आहे, बाकी मला काही नाही. हो का, बघितलं का कसं साफ चाललंय, बघितलं ना? कॅमेरा खाली घेते हो का. आता हे बघा, ह्याचं तोंड, हे पण मच्छी ताजा आहे हो का. हो का, हो का, रक्त निघते एकदम. ह्याचा मी ह्याचा बी तोंड कापून घेते. हे बघा, असं ह्याचं कापून घेते हो का. साफ करायला तुम्हाला दाखवली मच्छी. आता ह्याचं असं करून मी कापून घेते. बघा खवलं, बघा ह्याचं खवलं काढून घेते, ह्याची जो बी घाण आहे धुवून घेते हो का. ठीक आहे, चला मी पाण्याखाली सगळं धुवून घेते. ठीक आहे, चला हे चांगलं मच्छी धुतल्यात. हे बघा पापलेट पण चांगला धुतला. आता ह्याला मी चिरा मारते, फक्त चिरा. चाकू नाही चांगला तर चिरा नाही मारू शकत. हे काय चाकू चालत नाही, पण काय हरकत नाही, दोन तुकडं करते ह्याचं मी. ठीक आहे, मग दोन तुकडं तर करणं गरजेचं आहे. हे बघा मच्छी धुतली चांगली, ताजी ताजी मच्छी आहे, बघू शकता. हे बघा, आणि हे बांगडे, हे बघा ह्याला मारलंय चिरा. हे बघा ह्याला चिरा मारला, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे मुद्दाम चिरा मारला. आता ह्याच्यामध्ये मला कसं सांग हो का, बघायला गेलं ना तर माझ्याकडे आहे ना लसूण लसूण मिरची पावडर, लसूण सॉरी लसूण अद्रक हे काय नाही, जे आहे त्यात मी बनवायला लागले. कारण की आता कसं इथं राहत नाही कोणी, त्याच्यामुळे माझा फ्रीज बंद आहे आणि त्याच्यामुळे मी काय टाकू नाही शकत. जे आहे त्याच्यात मी बनवते आणि ते पण मच्छी खूप छान लागते, तुम्ही बघू शकता. या हे बघा, हे आहे थोडंसं आज तेल, कशाचं आचारचं थोडंसं तेल टाकते. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, म्हणजे खटाई टाकते थोडीशी, खटाई माझ्याकडे खटाई काय नाही म्हणून मी ह्याचं हे टाकते. त्याच्यानंतर आपलं हे थोडंसं मीठ टाकते बघा, हे आहे आपलं मीठ. ठीक आहे, स्वादानुसार. त्याच्यानंतर आपल्याला हे गावरान तिखट आहे, हे बघा हे गावरान तिखट दोन चमच टाकते. तिखट खूप मस्त मस्त आहे, हे बघू शकता एकदम. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची, हे बघा हे हळद. ठीक आहे, आणि आपल्याला ह्याला एकदम मस्तपैकी ह्याला असं हे करायचं आहे, हे बघू शकता, असं करायचे आणि मस्तपैकी स्लोवर हे भाजून घ्यायचे आहे. आता ह्याच्या हात हातमध्ये घालून हात घालून हे करते बघा. हे बघू, तर हे मच्छी क बा कशी वाटते तुम्हाला? आता मी मच्छी भात नाही खाणार, मी भाकरी बनवणार गावरान मस्तपैकी. हे बघा किती छान वाटते, बघितलं? हे बघा झालं, दोन मिनटं लागत नाही ताजी ताजी मच्छी खायला मज्जा किती आहे बघितलं? तुम्हाला कसं वाटते? हे बघा मसाला किती लाल जत आहे, बघितलं बघा मसाला एकदम लाल जत आहे. तुम्ही खाऊ शकता, करू शकता, घेऊ शकता. ठीक आहे. हे बघा मस्त आहे, एकदम झणझण झालेलं आहे. तर आता थोडंसं मीठ टाकायचं असं वाटतं मला, कमी आहे थोडंसं, हे थोडंसं किंचित मीठ टाकते. आहा हा, एकदम टकाटक आहे एकदम. तर आता आपण पॅन ठेवू आणि करूया. चला, बापरे, एका साईडचा गॅस चालू होता, हवेने तो गॅस पेटला <laughs> म्हणून गॅसकडे लक्ष देत जावा भावांनो. ठीक आहे. आता हे बघा गॅस चालू केला मी, तर हे बघा मी ह्याच्यावर तेल टाकते. बघितलं भावांनो, विचार करून गॅस चालवत जावा. काय गॅस बंद आहे का ते पण बघत जावा. आपल्याला लई घाण सवय असते खालना गॅस बंद करायची आणि वरचं सोडून द्यायचं आणि मग नंतर चालू केल्यानंतर आपल्या लक्षात जातं. असं झालं, बघितलं का? चला आता चांगलं गरम करून घेऊ आपण. चला आता हे थोडासा लसूण आहे अक्का, ह्या मी चेचला, मला दोन तीन कुऱ्या भेटल्या. हे लसूण आहे फक्त, ह्या लसणावर मी टाकते एकदम तेलावर. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा एक स्वाद घेण्यासाठी लसूण थोडंसं टाकू शकता. हो का, बायांच्या हातामध्ये असतं जेवण कसं बनवायचं आणि प्रेमाने बनवलं तर सगळं काय चांगलं होतं, बरोबर आहे का? हे माझं तुम्ही बघू शकता. आता हे बघा, हे आपला बांगडा आहे, हे बांगडा मी ह्याच्यात टाकते. वाव, मस्त आनंद घेते. हे इथं टाकते, इथं टाकते आणि ह्या पापलेटला जागा करते. हे बघा आता हे मस्तपैकी मच्छी बनणार. आता हे ताट पुसून घ्यायचं आपण, कारण मसाला खूप महागा मुलकाचा आहे. हे बघा, बघितलं कसं वाटतंय बघा तुम्ही. तुम्ही जर मोठा गॅस घेते, कशी वाटते मच्छी बघा, नुसतं बघा. दोन मिनटं फास्ट करते मी आता. आणि बघू शकता बघा, बघाय पैसे लागत नाही, काहीच नाही, फक्त लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि तुम्हाला मच्छी कशी वाटते ते तुम्ही मला सांगू शकता. आता हे बघा मी हात पुसून घेते. वाव, व्हेरी नाईस, मच्छी एकदम छान. हे बघा, बघा अजिबात तुटत बिटत काहीच नाही मच्छी. हे बघा, पण तसा पॅन घ्यायला लागतो. हे बघा कमी तेलामध्ये सुद्धा बनतोय. हे बघा, वाव काय मच्छी आहे, बघितलं? हे बघा हे तोंड कसं वाटतंय तुम्हाला बघा. आता ह्याला मी स्लोवर ठेवते, ठीक आहे, स्लो गॅस करूया. किती भारी वाटते बघितली मच्छी.
छान वाटते ना? आता एक भाकरी करूया मस्तपैकी गरम गरम. तुम्ही म्हणसाल लाईव्हवर का नाही आली, व्हिडिओ का बनवला? काय होतं आता आपल्या मुंबईला गावाला जायचं आहे, तर गावाला जायला सामान घ्यायला आपला वेळ नाही, आपला इकडे तिकडे जायचं आहे मला, <coughs> तर लाईव्हवर खूप टाईम जातो. आता मला जायचं आहे बोंबील बघायला, बोंबील आणि सुकट हे गावी घेऊन जायचं आहे मला, थोडंसं घेऊन जायचं आहे, पाच पाच किलो घेऊन जाणार, कारण गावाला त्याचा भाव कसा आहे कसा नाही, आपल्या किती त्यामध्ये भेटते किती नाही ते आपण ते पण आपण करूया एक साईड बिझनेस म्हणून. ठीक आहे. मिरचीचा मसाला करत करत मिरची वाळायला घातली तर आज मिरची वाळवायची, तर एक दिवस धनं साफ करायचं, सगळं काय असेल तयारी करायची. एकदमच मसाला मी करणार नाही, सगळं तयारी करून आराममध्ये मसाला भाजायचा आणि मस्तपैकी कुटायला जायचं. ठीक आहे. तेव्हा घाई मी करत नाही करताना काहीच नाही. आता हे बघा मच्छी, हे बघा किती भारी वाटते. आता त्याला पलटी मारायची बघा, हे बघू शकता, हे बघा, हे बघा एक नंबर मच्छी बघा झाली, मच्छी फ्राय पण झाली. हे स्लोवर होणार आता हे बघा. मच्छी बनवायला टाइम लागला का सांगा, लागला का? अजिबात नाही. आता एक भाकरी करूया आपण. ठीक आहे. हे आता एक साईडला ठेवून देऊ. हे तवा धुवूया मस्तपैकी आणि थोडासा घासून घेते, लय बेकार झालाय, घासून घेते. ठीक आहे. चला चला ह्या मच्छीला एक पलटी मारूया. सगळे तयार झालेले आहे. वाव, मच्छीची खुशबू मस्त आलेली आहे बघा, आणि मस्तपैकी मच्छी फ्राय झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे. हे बघा भात स्व केला असता पण नको आता, तुम्ही सारखंच बोलता की भात करत नाही का, चपाती भाकरी करत नाही काय नाही, मला सगळे लोक वराटतात. हे बघा आता हे मी तवा ठेवते, तवा फास्ट करते. ठीक आहे. चला आता ता हे ठेवलं आहे बघा, हे गावानं पीठ आणलं मी आज ज्वारीचं. आता आल्यानंतर कुठं मी पीठ दळायला जाऊ म्हणून मी विचार केला, गावानंच पीठ दळून आणलं दोन किलो, तर मी दोन किलो आणलं नाही, त्यातलं अर्धं पीठ ठेवून दिलं घरी. आणि हे आता एक भाकरी करूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे. चला एकदम ज्वारीची भाकरी करूया. तवा गरम करायला ठेवला आहे. हे बघा हे भाकरीचं पीठ आता मी हे तर ठेवते ह्याच्यावर, आणि हे भाकरीचं पीठ एका थालीमध्ये मी काढते, तुम्ही बघू शकता. आता हे तर ठेवते, तुम्हाला दिसणार नाही तर. खाली एक कपडा ठेवते बघा, हे कपडा आहे आणि हे कपडा असं ठेवते. त्याच्यानंतर हे हात धुते जरा, कारण मी कपड्याला पण लावलेला हात म्हणून. हे बघा त्याच्यानंतर ह्याच्यावर मी पीठ टाकते थोडंसं. हे बघा एक भाकरी करणार आहे मस्तपैकी एकदम पातळ भाकरी छानशी लागन एकदम. हे बघू शकता पीठ कसे मळते, भाकर कशी करते ते बघू शकता तुम्ही. वाव, हे बघा हे बघा, एकदम जेवढं चांगलं पीठ मळसाल तेवढं तुम्हाला भाकर चांगली खायला भेटेल. हे बघा, वा, चांगली पीठ मळलं की चांगली भाकरी येते. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही? हे गावाकडचं पीठ आहे, गावाकडची ज्वारी. हे बघा, असं आपल्याला फटाफट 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 मळायचं आहे. हे बघा, बघू शकता, बघाय काय पैसे लागत नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला आता हे बघा, याला मस्तपैकी पीठ मळलेलं आहे. ह्याला आपण हुंडा करून घेऊया. हे बघा, हे हुंडा केला आहे मी. आता ह्याला मी ह्याला आकार देणार असा. हे सगळ्या पिठाची एकच भाकर करू शकते मोठी, मी एकच करायची आपल्या भाकर, म्हणून हे पग सगळं पीठ घेते मी, बारक्या बारक्या नाही करत बसत. ठीक आहे. आणि हे बघा, असं हाताला लावायचं दोन्ही करत आणि अशी भाकर थापटायची. हे बघा, मस्तपैकी भाकर थापते, एकाच हाताने भाकर थापते, नंतर दुसरा हात लावायचा. हे बघू शकता तुम्ही, हे साईडला पीठ आहे, थोडंसं हाताला लावून घ्यायचं. हे बघा, मस्तपैकी भाकर झालेली आहे आपली. आता हे आपला तवा बघू शकता, तवा तापलाय, तवा पण तापलेला आहे थोडासा, जास्त पण नाही तापला. तर हे भाकरी आपली, अरे बापरे, आता ही भाकरी मोरली माझ्या कोणतं, पण तरीसुद्धा मी ह्याला मी आकार दिला. बाईच्या हातात असतो आकार द्यायचा. काय पीठ थोडंसं पाताळ झालंय म्हणून पीठ थोडंसं भाकरी मिळली, मुरली, पण काय हरकत नाही. भाकर मुरली ना तर बाईच्या हातात असतं, त्याला आकार द्यायचा. असं नाही की तुटली म्हणून ती फेकून द्यायची या फिर ती नाही बनवायची. हो का, तुटली होती माझी भाकर, पण मी त्याला आकार दिला, कारण की बायाच्या हातामध्ये असतं घर चालवायचं, बरोबर आहे का नाही? आता माझं लगीन झालं लहानपणी, मला काय माहिती नवरा काय असतो, सासू काय असतो, संसार काय असतो, बरोबर आहे का नाही? आता मला ज्ञान आलं तर आता काय उपयोग झाला सांगा. पण मी माझ्या सुनेला चांगलं शिकवीन आणि तुम्हाला पण शिकवते, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचंय? हां, हे बघ, तुझ झाली का नाही भाकर? हो का, असं प्रेमाने हात फिरवायचा, ह्याला म्हणतात डोकं आहे का नाही मला डोकं. आता माझं लगीन झालं लहानपणी, मला तेव्हा अनुभव नव्हता आणि शिकवणारं कोण नव्हतं. बहिणी माझ्या मोठ्या होत्या, त्या लग्न लग्न करून गेल्या नवऱ्याच्या घरी, शिकवणार कोण मला? हां सांगा. बाया माझ्या बहिणीला पण स्वयंपाक त्या मनाने शिकल्या, माझ्या आईने शिकवलं. लोकांच्या एकामेकाच्या भाकऱ्या कालवून बघून बघून शिकते माणूस. आली मी एवढा हात धुवून आली, ठीक आहे. चला आता हात धुवून आली. आता मी हे वरती ठेवलं आहे मी, त्याच्यानंतर भाकरी बघूया. बघा आता ह्याला थोडंसं थोडंसं शिकून घ्यावं आणि तुमच्या संघावर गप्पा मारते. आता मी जाते कुठे, धक्क्यावर जाते बोंबील बघण्यासाठी. आपलं का कसं आहे, बायांची जात आहे, कुठं चार पैसे भेटतात गावाला. मी हो का बिझनेस करणार, मस्त करणार. आता सुकट बोंबील का घेऊन चालली गावाला, त्याचं थोडंसं पाकिट बनवणार. पन्नास रुपयाचं बोंबील, शंभर रुपयाचं पाकिट, पन्नास रुपयाचं पाकिट म्हणून असं बनवणार. आणि मी आहे ना ते आपले व्हिडिओ बनवणार. गावातलं कोण ना कोण गिरायक येईन ना माझ्याकडे बोंबील घेण्यासाठी, येईन का तुम्ही सांगा. हां, मी स्वतःला तिथं बिजी ठेवणार, कोणाच्या आद्यात नको कोणाच्या मध्यात नको. मी माझ्या स्वतःमध्ये बिजी असणार. मला गावाचं काही लेणं हो का भाकर, मला गावातल्यातलं काय भांडणं चालल्यात काय नाही हे मला कसलंच बघायचा इंटरेस्ट नाही राहिला. आता मला फोकस इंटरेस्ट आहे, मला घर घ्यायचा इंटरेस्ट राहिला. डोक्यामध्ये तेच चाललंय माझ्या, घर घ्यायचं घर घ्यायचं घर घ्यायचं. बरोबर आहे का ना हो का? हे भाकर आपली मस्तपैकी टमटमीत फुगायला लागली भाकर. ठीक आहे, तर आपल्याला आहे ना हेच शिकायचं आहे बघा. तुम्हाला चांगल्या गोष्टी मी शिकवणार, तुम्ही लाईक करत जावा भावानं, व्हिडिओ व्हिडिओ बघत जावा. ठीक आहे, हे बघा तुमची ताईची भाकरी, तुम्ही पण खावा. हे बघा मस्तपैकी फुलती आहे, साईडनं फुटली आहे, तरी तुटली होती भाकर तरी पण तिला मी जुरली कशी बघितलं का. बायांच्या हातामध्ये असतं घर संसार, कसा टिकवायचा कसा नाही, कसं चालवायचं कसं नाही, बरोबर आहे का नाही. आता हे मी तव्यावरच भाकर भाजली, माझी भाकर कच्ची नाही काहीच नाही, भाजली चांगली. ठीक आहे, स्वयंपाक तयार झाला. आता मी वरनं गॅस बंद केला, मग खालनं गॅस बंद करते, कारण मागाशी झालं कसं बघा. हे आपली भाकर तयार. बघा कोण म्हणा काही तुटली होती म्हणून. बघा आता हे मच्छी भाकरी झाली, आरामशीर खाऊ शकते. आता काय भूक नाही मला, पण बनवून ठेवली, नो टेन्शन, कटाळ नको यायला काय नको. जेवण बनवायची भूक लागली तर आपलं पटकन खाल्लं, नो टेन्शन. आता मी चालली बाहेर, बाहेर आल्यानंतर जेवणाला आल्या आल्या मला भूक लागन, तेव्हा काय ना काय घरात पाहिजे त्याच्यामुळं. ठीक आहे, तर आता हे मी बंद केले. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला असेच व्हिडिओ टाकत जाईल, बघत जाईल. आता मी तुम्हाला ते पण दाखवणार की बोंबलाचा भाव कसा आहे कसा नाही ते सगळं तुम्हाला सांगणार. बोंबील घेऊन येते थोडंसं का पाहिजे चांगलं, आणि मग आपण जाऊया. उद्या आपल्या पनवेलला जायचं आहे, उद्या पनवेलचा माल देऊन मग आपल्याला वाशीला जाऊन वाशीवरून माल घ्यायचा आहे, गरम मसाला हे नाही तर मग पुण्यामध्ये एक बाजार आहे तिकडे द्यायला जाऊ, तिकडं पण मला ऑर्डर आहे, तर तिकडं माल बिल घेऊ आणि तिकडून तर माल घेऊन घरी जाऊया. ठीक आहे, तर चला भावानं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा जावा, आणि असं तुम्ही मला कमेंट छान छान करत जावा, तुमची पण राय मला देत जावा. ठीक आहे, जिरं मी देत जाईन तुम्हाला, तुम्ही राय देत जावा, मी तुम्हाला जिरं देत जाईन. तुम्हाला एक पण सांगते, जेव्हा जेलमध्ये होती तेव्हा एक तिथं सरकारी वकील आले होते, तर आले होते तर तिथली लोकं काय म्हणली, ते मॅडम लोक आलती आतमध्ये बॅरेटमध्ये, अरे किसी को सरकारी वकील चाहिए क्या, असं करतात. किसी के पास म्हणजे कोणाला वकील नसेल तर तिथं सरकारी वकील भेटतो. तर ती म्हणते अरे सरकारी वकील चाहिए क्या किसी को. आता त्या जेलमध्ये सगळी चांगली हायफाय लोक असतात, पण एखादं गरीब असतं ती वकील नाही करू शकत.
तर ते म्हणतं हां किसी को चाहिए किसी को नाही. तर एक होती चांगली पैशावाली, ती मदरमध्ये आली होती. ती म्हणली हां मुझे चाहिए. तर सब लोग बोले क्यों तुमको चाहिए, तुम्हारे पास तो प्राइवेट वकील है. अरे छोड़ ना, मैं राय लेने जा रही हूँ. तो मैं उसको बोला जीरा भी लेके आना साथ में. आ एवढी ती रागवली सांगायच नको. हा लय रागवली ती बाबा. त्याला किस्सा मी तुम्हाला उद्याचा सांगते, माझ्या लाईव्हवर सांगेन, लय मजा येईल त्याची. ऐकायची असेल तर आता कमेंटमध्ये पण लिहा, खोटाही हा किस्सा मामा सांग, आणि तुम्ही लाईव्हवर मला आठवण करून द्या, ठीक आहे. जिरा रायची. चला मग बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि आपल्या मसाल्याची ऑर्डर देत जावा भावांनो. छान छान मसाला बनवून तुम्हाला देत जाईन, घरपोच तुम्हाला भेटायचं असेल. जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर भेटू शकताय. जर तुम्हाला पोस्टाने पाहिजे असेल मुंबईमध्ये कुठं बी, मुंबईच्या बाहेर पण आणि मुंबईच्या आतमध्ये पण तुम्हाला घरपोच मसाला, ठीक आहे. आणि कुरिअरचं पण तुम्हाला कुरिअरनी पण भेटू शकतो, टेन्शन घेऊ नका. शेवटी मी एकटीच आहे ना, तर थोडंसं आगे पिछे होतंय, तर आपलं सगळं हँडल करते मी एकदम, ठीक आहे. तर तोपर्यंत बाय. आता मी चालली व्हिडिओ बनवायला चालली, तिकडे व्हिडिओ पण बनवते आणि कसा तुम्हाला तो भाव कसा करते कसा ते तुम्ही नेव शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. बाय.